बसली तशी तू
फोन अशीच बसली.
अशी तू बसली काय? ते कशाला उगाच पाणी खेळती?
हम्म, झाडून
ते पाणी पडले पावसात तिथं.
झाडून बिडून काढून बसली आता.
माय झाडून बिडून काढून एवढे एवढेच झाडून काढणार आणि म्हणे झाडून बिडून काढून बसली.
बघा मित्रांनो, आम्हाला आल्यावर काम करायला लावले होते. मला पोछा मारायला लावला, हिला झाडून काढायला लावलंय. तू काय काम करते घरी बसून? नुसतंच बसती आहे मोबाईल बघत.
होय की मोबाईल बघत बसती. मोबाईल घेऊन दिला नाही पप्पान तुझ्या, त्यामुळे मोबाईल बघत बसती. आणि बाकीचं भाकरी बिकरी काय तुझा बाप करतो काय बरे भाड्या?
अगं लोकांच्या बाया पाट पाट पाचला उठून स्वयंपाक करते त्या. आणि तुला काय आवडतंय आठ वाजता उठायला?
मग आठ वाजताच उठते की मी.
कसं आहे, आमच्या पप्पाला यायला प्रेम करते दे त्या पाय जरा लय. आमची मम्मी जरा हे करते, डांगडिंग करते लय,
होय, डांगडिंग करती भाड्या, तो डांगडिंग करतोय.
जरा आळशी आळशी आळशी, हा आळशी आहे जरा.
आळशीपणा करते जरा.
हा तुम्ही आळशी आहे का मी आळशी आहे?
तू आहे तू.
तू आहे तू.
कवा तरी अं, पाच सहा वर्षातनं आता पोछा मारला, पाच सहा वर्षातनं नऊ वर्ष घर बांधूनच अजून वर्ष व्हायचंय. पहिल्यांदाच पोछा मारणार लागला इथं सांगायला.
अयो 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 अयो.
काय अयो अयो अयो. आणि वर्षातनं एकदा दिदीने पाच सहा महिने झाले, त्यातनं एकदा चारच महिने झाले राहून शिनी घरात त्या एकदा झाडून काढलं गेलं की म्हणून डांगडिंग करते.
आणि इकडचं घर कोण काढत होत?
तिकडलं किती एक घर होतं ना कटारली तिथली.
मग इथं काय दहा खोल्या आहेत काय?
दोन चार खोल्या आहेत, तीन आहे त्यांना.
फक्त तीन खोल्या आहेत.
म्हणून म्हणलं ते पत्र्याच्या घरातलं बी त्या पत्र्या त्या पत्र्याच्या घरातलं तर दिदी कावा काढलंच नाही.
त्यातलं पण मी बेडरूम झाडतच नाही, सगळं इकडं. हो हो, बस शांत.
हम्म.
जवळ जवळ इकडं घरात यायचं म्हणजे होतं ना नाही, सगळं इकडचं सगळं सगळं घर पुसून मीच घ्यायची सगळं.
हे बघा आमची झाड कसले आलेत भारी मस्त. त्याला काय टाकावं सांगा जेणेकरून झाड मोठी होते का ना दादा?
हम्म आणि मोठी होती.
कस कसलं आमचं आले हे काय त्याचं नाव रे?
जास्त
एकशे दहा दोनशे दहा टाकलाय आम्ही त्याला.
जास्वंदाचं फुल. <laughs> एकशे दहा दोनशे दहा नाही काय तर सव्वीस सव्वीस काय म्हणलं बघ.
अकरा सव्वीस आणि सव्वीस आणि सव्वीस सव्वीस.
हे बघा गुलाबाला इतक्या कळ्या आल्या त्या छान, पण झाड काय मोठं होईना. झाड मोठं होण्यासाठी आम्हाला काहीतरी औषध ह्याला सांगा. हे कढीपत्ता तर काय वाढ नाही, कढीपत्त्याला काय तर सांगा.
हो का तुम्हाला दाखवलेलं होतं मी म्हणलं एका दिवस फुल बघा तेवढं केवढं होतं, ही बघा आजचं फुल.
तर हे बघा आमचं हे दुसरं जास्वंद आहे, एवढं छान आहे का नाही, बरोबर एक दोन्ही मंजळ भरून फुल तयार होते त्याचं. एका हातात तर बसतच नाही, इतकं मोठं फुल आहे.
मम्मी तोडू का फुल?
ही फुल काय करायचं माहितीये का मित्रांनो, मम्मीच्या
नको तोडू, राहू दे. हम्म.
मम्मीच्या डोक्यात लावायचं.
डोक्यात लावायचं. आणि ही वेलवेट, ही वेलवेटचं फुल पण आलं.
हा म्हणजे माझ्या डोकं झाकून जाईल. वेलवेट चालेल त्याला तोड नको. तर हे आमचं सगळ्यात भारी जास्वंदाचं झाड आहे वा.
एवढं मोठं फुल होतंय बोलायचं काम नाही. आणि हे काय नाही, ह्याला तर काय पालाच राहिला नाही.
हे आलं तेव्हापासून हीच काही फुलं चालली नाही त्याला.
ह्याला टाकलंय बरं का आम्ही गोल रिंगाण करून टाकलंय तसलं कसलं तर औषध.
हो कळी हाय, हो कळी. सव्वीस सव्वीस छत्तीस काय तर असलं म्हणलं.
आणि जर तुम्हाला अजून माहित असलं तर आम्हाला कमेंट करून सांगा काय टाकल्यानंतर झाडं मोठी होतील ती. होय, म्हणजे अजून आमची झाडं मोठी होते. आणि हे कसलं भारी दिसतंय छान मस्तपैकी. आणि हे काय नाही, फुलं तोडू का आणि फुलं तोडू का, फुलं तोडून काय करते, त्याच्या पाकळ्या सगळ्या निसटते ती काढते ती फेकून देते ती. काय गरज आहे का ती झाडाला असल्यावर कसलं भारी दिसतंय. आणि हे आमचं कसलं जास्वंद आहे एवढं सांगा कमेंट करून.
मोगरा
हा, मोगरा,
मोगरा आहे ती जास्वंद नव्ह,
मोगऱ्यासारखं तर येतच नाही ह्याला फुल.
चमेली असली म्हणून चमेली.
हम्म. आणि कढीपत्त्याला काय टाकावं जेणेकरून कढीपत्ता आमचा मोठा छान होईल. हो का, हे ते खाल्लेली मध्ये काय त्याचं नाव रे?
डाळ जांभळ.
जांभळ. जांभळीचं एक झाड आले आणि हे आपली लावलेली. तर हे मोठं होण्यासाठी आम्हाला कमेंट करून काय तर सांगा काय टाकल्यानंतर छान होईल. नक्की आम्हाला कमेंट करून सांगा की काय टाकल्यानंतर झाडं एकदम छान भारी येतील का नाही ते, असे मोठे होतील असे.
हा कमेंट करून नक्की सांगा. मोठी पाक हितवर यावी अशी माझ्या डोक्याच्या वर.
काय सांग काय रे, कसलं खत टाकलं? दहा सव्वीस सव्वीस ती खत टाकलाय. आणि युरिया युरिया आळ्या पडल्या त्या.
अय आल्या का बाबा ते
अगं आळ्याला बी काय फवारायचं सांगा आम्हाला.
काय का दिसत गेलं कळी आहे.
अरे पान आलंय तसं ती,
अगं ती का काय ती
पान आलंय तसंच ती, तोडू नको कवळ.
दुचकली की मग ते असल्यामुळे दिसलं मला.
तर आम्हाला कमेंट करून सांगा.
फुलं आली त्याला.
आणि कशाला जास्वंद, जास्वंद नव्हती हे बघा आमचे कशाला फुलं आले,
हो
प्राजक्त.
कळे आहे काय ती,
हम्म.
हो किती प्राजक्त, हो किती, हो खूप.
काय ते प्राजक्ताला कळ्या यायला लागल्यात आमच्या छोट्या छोट्या मस्तपैकी. पण आमचं प्राजक्ताचं झाड काय चांगलं सुधर नाही. आणि दिव्या आमची म्हणते त्याला तूप खाऊ घाल, तूप खाऊन माणसं सुधरते, झाडं सुधरत नसते ती.
त्याला ह्या झाडाला माझं प्रेम मिळावं म्हणून मी त्या झाडाला राखी बांधली.
राखी म्हणली होय. आणि एक दिवशी मी म्हणलं दिव्याला जरा झाड चांगलं तंदुरुस्त व्हायसाठी काय करायला लागेल, तर मी तूप केलं तर मला म्हणते अर्धा लिटर तूप नेऊन त्याच्यात बुडा तुपात म्हणजे झाड चांगलं सुधरत. तुम्ही सांगा आता त्या तुपानं दहा झाड कुठं सुधारलेलं बघितलं का?
आता माणसं सुद्धा आता ते तूप खाल्ल्यावर
माणसं सुधारतेली पण झाड सुधरत असतं का झाड?
म्हणलं नाही का, तूप खाल्ल्यावर रूप येतं, मग ह्याला पण ह्यानं पण तूप खाल्ले त्याला पण रूप येईल.
आमचं कमेंट करून सांगा एवढं झाडांना काय टाकल्यानंतर भारी येईन. अशी आता लावून ह्याला किती झाले रे, महिना दोन महिने झाले का?
महिन्याच्या वर झाले असते.
तरी ती टाकल्यापासून जरा थोडंसं भारी दिसायला लागलं ह्याला. हे झाले थोडा चमकपणा यायला लागलाय. चांगली चांगली आपली नाजूक नाजूक नवीन नवीन.
एकाच एकाच तिथं फुलाला किती कळ्या आहेत त्या बघ की. ती झाडं कशी मोठी व्हायची, ते फुलं कशी मोठी व्हायची एखाद्या गुतल्यावर.
आता ती मधले एक काढून टाकायचं नंतर,
घेऊ का?
आताच नाही, राहू दे की झाडाला छान दिसतंय.
मला सकाळपासून हे तोडायची इच्छा झाली पण मम्मी तोडून देणार.
दिव्या आमची काय नाही तोडून लगेच फेकून देते, मग त्या झाडाला कसं दिसतंय भारी.
ओके पण
कमेंट करून नक्की सांगा आम्हाला कुठलं औषध टाकायचं नाही, कुठलं औषध फवारायचं आणि त्याला काय टाकायचं जेणेकरून झाडं मोठी होतील. तर चला बाय बाय, टाटा.
बाय.
आमच्या गणूचा टाटा.
आणि.